प्रहार जनशक्ती पक्ष कार्यकारिणी बैठक शासकीय विश्रामगृह कोल्हापूर येथे संपन्न. प्रहार जनशक्ती पक्षाच्या कार्यकारिणीची कोल्हापूर येथील सर्किट हाऊस येथे बैठक संपन्न झाली. सदर बैठकीमध्ये आगामी काळामध्ये स्थानिक स्वराज्य संस्था, त्याचबरोबर नगरपरिषद, नगरपालिका, महानगरपालिका निवडणुकीमध्ये प्रहार जनशक्ती पक्ष स्वबळावर निवडणूक लढविणार. त्याचबरोबर आज कोल्हापूर व पंचगंगा नदीच्या आजूबाजूच्या परिसर हा पंचगंगा नदी प्रदूषण झाल्यामुळे नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न गंभीर उभा राहिलेला आहे. त्यासंबंधी सदर बैठकीमध्ये चर्चा करून जे औद्योगिक वसाहत व इतर भागातून दूषित व मळी मिश्रित पाणी पंचगंगा नदीमध्ये मिक्स होते, त्या सर्व भागाची तपासणी करून संबंधित प्रदूषण विभाग व दूषित पाणी सोडणारे कारखानदार यांच्यावर कारवाई करण्यासाठी आंदोलन करणार असल्याचे ठरले. त्याचबरोबर प्रीपेड स्मार्ट मीटर संबंधी एमएसईबी शाखा अभियंता कोल्हापूर यांच्याशी चर्चा करून प्रीपेड स्मार्ट मीटर बसवण्यासाठी विरोध करण्याचे ठरले आहे. तसेच फूड्स अँड ड्रग्ज लायसन्स तपासणी करणे, त्याचबरोबर बेकरी व स्वीट मार्टमध्ये बनणाऱ्या मालाला एक्सपायरी डेट नसते, त्यांची सुद्धा चौकशी करून त्यांच्यावर सुद्धा कारवाई करायला लावणे. तसेच सदर बैठकीसाठी जे पदाधिकारी गैरहजर राहिलेले आहेत त्याच्यावर कारवाई करणे, तसेच नवनियुक्त पदाधिकारी यांची निवड करणे. त्याचबरोबर कोल्हापूर येथील रंकाळा स्टँड येथे नवीन शाखेचे उद्घाटन करणे, अशा अनेक विषयावर बैठकीमध्ये चर्चा करण्यात आली. सदर बैठकीचे अध्यक्ष प्रहार जनशक्ती पक्ष कोल्हापूर जिल्हाध्यक्ष माननीय श्री समाधान हेगडकर, जिल्हा सरचिटणीस श्री प्रकाश किरवेकर, हातकणंगले तालुकाध्यक्ष श्री सुनील शिंदे, कोल्हापूर शहराध्यक्ष श्री आशिष शिंदे, युवती शहर अध्यक्ष सौ माधुरी मेत्रे, जिल्हा समन्वयक सागर कांबळे, तारदाळ शहराध्यक्ष दादासो सुतार, दक्षिण शहर समन्वयक पांडुरंग गांगर्डे, त्याचबरोबर स्वराज्य ग्राहक न्यायनिवाडा समिती संस्थापक अध्यक्ष दत्ता मांजरे तारदाळकर, मार्तंड कांबळे तसेच अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.